नमस्कार मंडळी, पुण्यातला गणेश उत्सव हा जगभरातल्या भक्तांसाठी आकर्षणाचा विषय असतो आणि त्यातल्या त्यात दगडूशेठ गणपतीचं मंदिर म्हणजे पुणेकरांचं आराध्य दैवत आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पुणेकरांचं आराध्य दैवत आणि मानाची गणपती देखील दाखवणार आहे. चला मग व्लॉगला सुरुवात करूया. तर पुण्यामध्ये आम्ही तुळशीबागेत गेलो. सर्वप्रथम बाईक पार्किंग केली आणि बाईक पार्किंग केल्यानंतर आम्ही पोचलो आमच्या आराध्य देवताकडे, ते म्हणजे दगडूशेठ हलवाईच्या मंदिरात दर्शनासाठी. आता दर्शनासाठी म्हणाल तर बघा एवढी तुफान गर्दी होती ना, आणि त्यातल्या त्यात पुणेकरांच्या पोलिसांचं नियोजन बघा किती छान केलेलं आहे. 4 रोड आहेत पण त्यांनी एक एक अशा रस्त्यातल्या माणसांना सोडलं आणि अचानक पाऊस आला, पण अजिबात तिकडे धक्काबुक्की किंवा चेंगराचेंगरी झाली नाही आहे. आमच्या दोघांच्याकडेही लहान बाळ होतं, छत्री होती. आम्ही आहे त्या जागेवरती छत्री ओपन केली आणि उभे राहिलो, पण आम्हाला अजिबात कोणाचा धक्का लागला नाही. एकदम छान असं नियोजन केलं होतं आणि भक्तांनी देखील खूप साथ दिली. तर जसं पोलिसांनी सांगितलं तसंच त्याचप्रमाणे सगळे भक्त पुढे पुढे जात होते त्यांच्या सूचनेप्रमाणेच. तर हे आहे श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं मंदिर. तर दर्शन घेऊन खूप छान वाटले आणि आज मी तुम्हाला एक छोटासा इतिहास सांगणार आहे. दगडूशेठ हलवाई मंदिराचा इतिहास असा आहे की दरवर्षी बाप्पांना विराजमान होण्यासाठी देशातल्या ऐतिहासिक आणि मोठ्या मंदिराची प्रतिकृती ट्रस्टतर्फे उभारली जाते. यंदाही तीच परंपरा जपली गेलेली आहे. पद्मनाभ स्वामींचं केरळचं जे मंदिर आहे ते मंदिर पुण्यात उभारण्यात आलेलं आहे. तब्बल 111 फूट उंची, जशाच तसं केरळमध्ये जसं आहे तसं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे, हुबेहूब साकारण्यात आलेलं आहे. सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तर बघा किती सुंदर मंदिर आहे. खूपच जसं असं वाटतं की आपण केरळलाच आलेलो आहे. आता पुढे आम्ही गेलो ते म्हणजे लक्ष्मी रोडला. लक्ष्मी रोडला गणपती बाप्पाचं छान दर्शन झालं. गर्दी नव्हती त्यामुळे छान असं निवांत दर्शन झालं. मुलांनाही देखील छान दर्शन घेता आलं. आता दर्शन केल्यानंतर मुलांना देखील थोडी भूक लागली होती, कारण का आम्ही 1-2 तास झाले होते, थोडी गर्दी देखील होती मागे. त्यामुळे आता तिथे आहे ना जवळच तिथे बाजूला अगदी उसाचा रस होता, तर म्हटलं आपण तिथे थोडा वेळ थांबावं. हे बघा इथे छान असे वेगवेगळे स्टॉल होते ब्रेकफास्ट करण्यासाठी, पावभाजी, इडली, डोसा वगैरे असे बरेच स्टॉल होते. तर म्हटलं आम्ही इथे उसाचा रस घेतला आणि सिटिंग अरेंजमेंट देखील खूप छान होती, त्यामुळे असं थोडा निवांत बसण्यात आलं तिथं, कारण का पुण्यात तुळशीबागेत असं बसायला आणि थांबायलाच जागा नव्हती आज. आणि त्यानंतर आम्ही पुढे गेलो ते म्हणजे मानाचा तिसरा गणपती. गुरुजी तालीम हा पुण्यातील तिसरा मानाचा गणपती आहे. 1887मध्ये भिकू शिंदे आणि उस्ताद नलबन या दोन हिंदू आणि मुस्लिम कुटुंबांनी प्रथम स्थापना केली. त्यामुळे पुण्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणजे गुरुजी तालीम.
तर त्यानंतर आम्ही पुढे गेलेलो आहे तुळशीबागेत. पुण्यातल्या बायकांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे तुळशीबाग. आता पुण्यात राहणाऱ्या बायका तुळशीबागेत गेले नाही असं कधी झालंच नसेल. कुठलाही सण असू दे, तुळशीबाग म्हणजे सगळ्यांचा फेवरेट विषय आहे. तर चला आपण मग तुळशीबागेतले गणपती बघूया. तर तुळशीबागेतल्या सर्वात आधी गेलो आम्ही इथे शिवशक्ती मित्रमंडळ गणपती, तर तिथे दर्शन घेतले. खूप सुंदर मंदिर होतं. तुळशीबाग गणपती हा पुण्यातील चौथा आदरणीय गणपती आहे. त्याची स्थापना 1901मध्ये झाली. 1975 नंतर पहिल्या ग्लास फायबर पुतळ्याची स्थापना करण्याचा मान या मंडळाला आहे. यावर्षी छान सुंदर असा वृंदावनचा देखावा करण्यात आलेला आहे. खूप सुंदर आहे. आणि ज्यावेळी आम्ही मंदिरात गेलो त्यावेळेस नेमकी आरती चालू होती, त्यामुळे खूप सुंदर दर्शन झाले.
करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
ही मूर्ती 13 फूट उंच आहे आणि तिच्यावर 80 किलोपेक्षा जास्त वजनाचे दागिने आहेत. आता तुळशीबागेतल्या गणपतीचे दर्शन केल्यानंतर आम्ही बाहेर पडलो ते थेट जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट. तर ह्याची स्टोरी मला ना आजच कळली. गर्दीमध्ये एक लेडीज होत्या, त्या ताई सांगत होत्या की ह्याचं नाव जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट कसं पडलं. तर सुरुवातीला ह्या ट्रस्टचं नाव वेगळं होतं, पण खूप पूर्वी आहे ना इथे एक हलवाई होता आणि त्याच्याकडे ही फेमस अशी जिलबी भेटत होती, त्यामुळे त्याचं नाव जिलब्या मारुती ट्रस्ट पडलं. त्यानंतर आम्ही गेलो होतो गजानन मित्रमंडळ ट्रस्ट गणपती बघायला. खूप सुंदर मंदिर होतं तिथे, खूप छान. आधी गेल्या गेल्या आहे ना तिथे छान असं जागा होती, गर्दी कमी होती, त्यामुळे मी थोडा वेळ बसली. मुलांना घेऊन थोडा वेळ दमायला झालं होतं आणि दर्शन पण आहे ना छान झालं होतं आणि देखावे खूप सुंदर होते.
राधू राधू कॅमेऱ्यामध्ये बघ.
आता बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे गेलो ते म्हणजे पुण्यातील मानाचा दुसरा गणपती बघण्यासाठी तांबडी जोगेश्वरी गणपती. हा गणपती तांबडी जोगेश्वरी देवीच्या मंदिरात विराजमान असतो आणि बुधवार पेठेतील तांबडी जोगेश्वरी गणेश मंडळाच्या वतीने याचे आयोजन केलेले आहे. खूप अप्रतिम केलेलं आहे आणि फार गर्दी नव्हती, त्यामुळे सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि माहिती आहे, आम्ही मंदिरात गेल्यावरती तिथल्या ब्राह्मण काकाने आम्हाला सांगितलं की तुम्हाला जर फूल हवं असेल तर तुम्ही बाप्पाचा प्रसाद म्हणून ते घेऊ शकतात. आणि त्यांनी आम्हाला आहे ना श्रीषासाठी एक छान असं क्यूट गुलाबाचं फूल दिलं होतं, तर ते मी फूल घेऊन आली त्यांच्याकडून.
खरं तर आम्हाला पुण्यातील सर्वच गणपतीचे दर्शन करायचे होते, पण मुलं लहान होती त्यामुळे आम्हाला ना जमलं नाही. त्यामुळे आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या बाप्पांचे दर्शन घेतले आणि आम्ही पुढे घरी निघालो, कारण का श्रीषा आणि स्वरूप लहान होते, ते रडायला लागलेले आणि त्या दोघांना ना आम्हाला असं उचलून घ्यावं लागत होतं, स्वरूपला पप्पा आणि श्रीषाला मी. त्यामुळे कंटाळलो होतो, हात देखील अवघडून गेले होते. म्हटलं चला आपण नेक्स्ट इयर अजून परत एकदा दर्शनाला यायचंच आहे. तर त्यानंतर आम्ही घरी गेलो. पुण्यामध्ये हे 10 दिवस म्हणजे खरंच खूप छान वाटत आहे. जिकडे तिकडे म्हणजे ना फक्त गणपती बाप्पा मोरया हाच गजर चालू आहे आणि सगळ्यांच्या तोंडात गणपती बाप्पाचं नाव, त्यामुळे खूप छान वाटतंय. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच आणि छान नवीन व्हिडिओसोबत.
बघितलं कसे गाड्या लागल्या पोलिसांनी.
तोपर्यंत नमस्कार.